नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी 3 मोठ्या घोषणा. 3 नंबरची घोषणा ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. खरीप हंगाम 2025 पीक पाहणी अजून केलेली नाही, काळजी करू नका शेतकरी बांधवांनो, आपल्या गावातील संबंधित सहाय्यकामार्फत या ठिकाणी तात्काळ पीक पाहणी करून घ्या असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. तर जून ते सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. यातून शेतकऱ्यांना पुन्हा उभारी मिळावी यासाठी शासनाने शासन निर्णय घेतला आहे. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ड्रोन, शेततळे, सुविधा केंद्र आणि ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरंबा BBF यंत्रासाठी शासनाकडून अनुदान देण्यात येणार आहे. या संदर्भातील शासन निर्णय हा जारी करण्यात आलेला आहे. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहूया. तर या ठिकाणी एक पोस्टर जारी करण्यात आलेला आहे कृषी एवं किसान कल्याण मंत्रालयतर्फे. तर किसान भाइयों एवं बहनों, सतर्क रहे, सावधान रहे. यदि कोई आपको नकली बीज, खाद या कीटनाशक बेचने का प्रयास करे तो उसकी सूचना तुरंत दे. किसान कॉल सेंटर या ठिकाणी दिलेला आहे. तर टाईम आहे सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत. याद रखे, आपकी शिकायत ही आपकी फसल की रक्षा है. जर कोणी या ठिकाणी नकली बिया, बियाणे, कीटकनाशके जर विक्री करत असेल तर त्याची सूचना तुरंत या ठिकाणी द्यायला सांगितलेले आहे, तक्रार करायला सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.